Pornima Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे पास्ता. त्यासाठी घेतलेले साहित्य, मी पास्ता घेतलेला आहे, अद्रकची पेस्ट केली, टमाटा सॉस घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे चिरून, कांदा घेतलेला आहे एक आणि एक टमाटर घेतलेला आहे कापून आणि कढीपत्ता घेतलेला आहे, पास्ता मसाला घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे 1 चमचा आणि हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. पास्ता मी उकळून घेणार आहे थोडासा 2 मिनटं. मी पाणी गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये. आता पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. मी पास्ता धुवून घेतला आहे. मी आता याच्यामध्ये 2 मिनटं टाकते, थोडासा मऊ होऊ देते. पास्तामध्ये थोडंसं मी मीठ टाकून घेते आणि आता मी मसाल्याची तयारी करते. आता मी 2 पळी तेल घेते. तेल थोडं गरम होऊ देते. तेल आता गरम झाले आहे. मी याच्यात लसण आणि अद्रकची पेस्ट टाकते, थोडा कढीपत्ता, कांदा. आता मी हे चांगलं मिक्स करून घेते. टमाटर, मी आता हे चांगलं मऊ होऊ देते. पास्ता आता मस्त फुललेला आहे आणि मऊ पण झालेला आहे. आता मी हा काढून घेते. आता हे मस्त मऊ झालेलं आहे. मी याच्यात मसाले टाकते. आता मी यामध्ये पास्ता टाकते. टमाटा सॉस टाकते, कोथिंबीर टाकते वरतून.
आता 2-3 मिनिट मी आधी चांगलं मिक्स करून घेते आणि 2-3 मिनटं गॅसवरच ठेवते. आता 2 मिनटं झालेले आहे, पास्ता मस्त झालेला आहे. आता मी प्लेटमध्ये घेते. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.